आळंदीची कार्तिकी एकादशी अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. या नयनरम्य सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आंबेगाव तालुक्यामधील बहुतांशी दिंड्या आता मार्गस्थ झाल्या आहेत. खांद्यावरती भागवत धर्माचे प्रतीक असणारी भगवी पताका, डोक्यावर तुळशी वृंदावन, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये अवघ्या वैष्णवांचा मेळा कार्तिकीसाठी आता मार्गस्थ झालाय. आंबेगाव तालुक्यामधील पूर्व भागामधील बहुतांशी दिंड्यांनी देखील आळंदीकडे प्रस्थान ठेवलंय. पारगाव येथील मुक्तादेवी दिंडी सोहळा देखील आळंदीकडे मार्गस्थ झालाय. या दिंडीचं हे सोळावं वर्ष आहे. याबाबत दिंडीकरी श्री चंद्रकांत पिराजी लोखंडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
ज्ञानेश्वर समाधी संजीवन सोहळा श्री क्षेत्र आळंदी याकरता श्री मुक्तादेवी पायी दिंडी सोहळा पारगाव ते श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी सन दोन हजार दोन पासून तर या वर्षीचा सन दोन हजार अठरा पर्यंत बरोबर सोळाव्या वर्षी या दिंडीचं अगदी ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषामध्ये काल दिनांक काल दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार अठरा रोजी या दिंडीचं त्या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे. आणि ही दिंडी आज दिनांक तीस अकरा दोन हजार अठरा मार्गस्थ होऊन ही दिंडी दिनांक दोन बारा दोन हजार अठरा रोजी आळंदी या ठिकाणी जाईल. त्या दिवशी त्या ठिकाणी मुक्काम दशमीचा होईल. एकादशीला त्या ठिकाणी या दिंडी सोहळ्याची नगर प्रदक्षिणा आज अगदी हजारोंच्या संख्येने मोठी दिंडी होईल. आणि त्या ठिकाणी आळंदीची नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर संध्याकाळी त्या ठिकाणी प्रवचनाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे हरिपाठाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे कीर्तनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर हरिजागर होईल, पाठी पाकडे काकड्याचं भजन होईल. आणि चार बारा दोन हजार अठरा रोजी सकाळी आपली एकादशीची पारणं बारस सोडून त्या ठिकाणाहून दिंडी परत पारगाव या ठिकाणी येण्यासाठी परत मार्गस्थ होईल. या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं समस्त ग्रामस्थ पारगाव, त्याचप्रमाणे श्री ज्ञानेश्वर प्रासादिक भजन मंडळ आमच्या तालुक्याचं भूषण यांच्या माध्यमानं, ग्रामस्थांच्या माध्यमानं, त्याचप्रमाणे ही दिंडी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेली आहे. या दिंडीचे जवळजवळ एकवीस विश्वस्त आहेत आणि या दिंडी सोहळ्यामध्ये आज तागायतपर्यंत कुठल्याही प्रकारे एक रुपयाचा देखील भ्रष्टाचार झालेला नाही.
या दिंडीचं विशेष म्हणजे या दिंडीमध्ये जवळपास ऐंशी टक्के तरुण तरुणी यांचा समावेश आहे. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा असाच पुढे चालवला जाणार आहे असं यावेळी सहभागी तरुणांनी सी चोवीस तासशी बोलताना सांगितलंय. अध्यात्म आणि विचार यांचा प्रचार आणि प्रसार करण्याचा वसा या दिंडी सोहळ्यानं घेतलाय. याबाबत या दिंडी सोहळ्याचा आदर्श इतरांनी देखील घ्यावा एवढीच अपेक्षा.
संतोष पाचपुते, सी चोवीस तास, पारगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.